चला आज आपण नॉनव्हेजच्या चवीची मस्त व्हेज किंवा शाकाहारी भाजीची रेसिपी बघू. ही भाजी तयार करण्यासाठी आपल्याला दोन वेगवेगळ्या प्रकारचे वाटण करायचे आहेत. या भाजीचा रंग तुम्ही बघू शकता, रस्स्याचा दाटसरपणा सुद्धा बघू शकता आणि मुख्य म्हणजे घरातल्या साहित्यामध्ये अगदी झटपट ही भाजी तयार होते. काहीतरी छानसं खावंसं वाटत असेल किंवा मसालेदार खावंसं वाटत असेल तर अशा वेळेस तुम्ही ही भाजी नक्की ट्राय करू शकता. जास्त वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. मी आधी सांगितल्याप्रमाणे या भाजीसाठी आपल्याला दोन वाटण लागणार आहे. तर त्यासाठी एका मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये एक मुठ्ठी भरून कोथिंबीर घ्यायची आहे. तुम्हाला हवं असेल तर कोथिंबीर यापेक्षा थोडीशी कमी घेऊ शकता, फक्त यापेक्षा जास्त घेऊ नका. नंतर छोटीशी हिरवी मिरची यामध्ये टाकायची आहे. हिरवी मिरची तुम्ही आवडीनुसार कमी जास्त करू शकता. नंतर 2 आल्याचे काप, 4 लसूण पाकळ्या यामध्ये टाकायच्या. लसूण पाकळ्या टाकून झाल्यानंतर पाव चमचा ओवा टाकायचा आहे. ओवा सुद्धा टाकून झालेला आहे. नंतर पाव चमचा यामध्ये जिरं टाकायचं. नंतर पाव चमचा यामध्ये हिंग टाकायची. हिंग टाकल्यामुळे भाजी पचायला सोपी जाते आणि चव सुद्धा छान येते. सर्व साहित्य टाकून झालेलं आहे. आता झाकण लावून घ्यायचं आणि मिक्सरला याला बारीक करून घ्यायचं. इथे मिक्सरला कोथिंबीरीचं वाटण करून घेतलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता बऱ्यापैकी हे बारीक झालेलं आहे, पण अजून सुद्धा खूप जास्त आपल्याला हवं तसं बारीक झालेलं नाही. तर यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं, म्हणजे पोहे खाण्याचे जवळपास 3 ते 4 चमचे पाणी यामध्ये मी टाकलेलं आहे आणि परत झाकण लावून मिक्सरला याचं बारीक वाटण करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता पाणी टाकल्यामुळे एकदम बारीक अशी किंवा एकसारखी याची पेस्ट झालेली आहे. आपण जर आधीच पाणी टाकून हे वाटण बनवण्याचा प्रयत्न केला तर यासारखी बारीक किंवा एकसारखी पेस्ट होत नाही, त्यामुळे नंतरच पाणी टाकायचं आणि अशी पेस्ट बनवून घ्यायची. कोथिंबीरीचं हे वाटण आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊ. इथे आपलं पहिलं वाटण बनवून झालेलं आहे. आता हे आपण बाजूला ठेवून घेऊ आणि दुसरं वाटण बनवून घेऊ. दुसरं वाटण बनवण्यासाठी त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये परत कोथिंबीर घ्यायची. आधी घेतली तेवढीच कोथिंबीर परत घ्यायची आहे. नंतर यामध्ये भरपूर लसूण पाकळ्या टाकायच्या. जवळपास 10 ते 12 लसूण पाकळ्या इथे घेतलेल्या आहेत. नंतर 3 आल्याचे काप घ्यायचे आणि एक मोठी हिरवी मिरची मी इथे घेतलेली आहे, किंवा तुम्ही तिखट किती खाता त्यानुसार हिरव्या मिरचीचं प्रमाण ठेवू शकता. नंतर एक मध्यम आकाराचा कांदा चिरून यामध्ये टाकायचा. नंतर एक छोट्या आकाराचा टोमॅटो सुद्धा चिरून यामध्ये टाकायचा आहे आणि अर्धी छोटी वाटी भाजून न घेतलेलं सुकं खोबरं टाकायचं आहे आणि झाकण लावून मिक्सरला याचं वाटण करून घ्यायचं आहे. वाटण करत असताना आवश्यकतेनुसार तुम्ही यामध्ये थोडंसं पाणी सुद्धा टाकू शकता. इथे मी मिक्सरला वाटण करून घेतलेलं आहे आणि वाटण करत असताना यामध्ये थोडंसं पाणी सुद्धा मी टाकलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता इथे मस्त वाटण बनवून झालेलं आहे. याचं सुद्धा झाकण लावून घेऊ आणि हे दुसऱ्या प्रकारचं वाटण सुद्धा आपण बाजूला ठेवून घेऊ. आता आपण आधी जे पहिलं वाटण बनवलं त्या वाटणामध्ये पाव चमचा आपल्याला हळद टाकायची आहे. नंतर अर्धी पळी तेल यामध्ये टाकायचं, यापेक्षा कमी तेल टाकलं तरी सुद्धा चालेल. नंतर पाव चमचा किंवा चवीनुसार मीठ टाकायचं आणि यामध्ये आपल्याला 4 चमचे बेसन पीठ टाकायचं आहे. तर इथे चमचा माझा थोडासा मोठा आहे, त्यामुळे मी 4 चमचे किंवा अंदाजे सुद्धा पीठ टाकलं तरी सुद्धा चालेल.
पीठ आणि बनवलेलं वाटण छान एकत्र करून घ्यायचं आहे. आपण वाटण बनवत असताना त्यामध्ये पाणी टाकलेलं असल्यामुळे परत वेगळं असं पाणी टाकायची गरज नाही, पण तुम्हाला गरज वाटली तर तुम्ही यामध्ये थोडंसं पाणी टाकू शकता. इथे बेसन पीठ भिजवून झालेलं आहे आणि कोथिंबीरीमुळे याला रंग सुद्धा मस्त हिरवागार आलेला आहे. आपण भजी करण्यासाठी ज्या पद्धतीने बेसन पीठ भिजवतो अगदी तसंच इथे भिजवायचं आहे. हे भिजवलेलं बेसन पीठ झाकण ठेवून 10 ते 15 मिनिटांसाठी मुरवत ठेवायचं आहे. तोपर्यंत आपण यासाठी लागणारा रस्सा बनवून घेऊ. रस्सा बनवण्यासाठी कढईमध्ये 3 पळी तेल टाकलेलं आहे. तेल छान गरम झाल्यानंतर अर्धा चमचा जिरे टाकायचं. जिरे सुद्धा मस्त फुललेले आहेत. नंतर थोडीशी कढीपत्त्याची पानं टाकायची आणि परत अर्धा चमचा हिंग यामध्ये टाकायचं. हिंग टाकून झाल्यानंतर एक तमालपत्र तोडून टाकायचं आहे आणि नंतर यामध्ये बनवून घेतलेलं कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीरीचं वाटण टाकायचं. हे वाटण तेलामध्ये छान एकत्र करायचं आणि मोठ्या आचेवरती मस्त तेल सुटेपर्यंत याला तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता वाटणाने मस्त तेल सोडलेलं आहे आणि याचं टेक्स्चर सुद्धा थोडंसं बदललेलं आहे. तर यामध्ये आपल्याला अर्धा चमचा हळद टाकायची आहे. रंग छान येण्यासाठी 2 चमचे यामध्ये बेडगी मिरची पावडर टाकायची किंवा नाही टाकली तरी सुद्धा चालेल. नंतर पाव चमचा तिखटपणा येण्यासाठी तिखट लाल मिरची पावडर टाकायची आहे. 1 चमचा मटन मसाला, 1 चमचा धने पावडर आणि चवीपुरतं मीठ यामध्ये टाकायचं आहे. सर्व सुके मसाले तेलाबरोबर छान परतून घ्यायचे, जेणेकरून त्यामधला सर्व कच्चेपणा निघून जाणार. मसाले मस्त परतून झालेले आहेत. तर यामध्ये आपल्याला 1 वाटी पाणी टाकायचं आहे. ज्या भांड्यामध्ये वाटण बनवलं ते भांडं विसळून तेच पाणी मी इथे टाकलेलं आहे. पाणी आणि मसाले व्यवस्थित एकत्र करून घ्यायचे आहे आणि एकत्र करून झाल्यानंतर यावरती झाकण ठेवून सर्वात कमी आचेवरती छान तेल सुटेपर्यंत हा मसाला आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. जवळपास मिनिटभर सर्वात कमी आचेवरती मी मसाला छान शिजवून घेतलेला आहे आणि तुम्ही बघू शकता याने तेल सुद्धा मस्त सोडलेलं आहे. परत एकदा याला छान एकत्र करून घ्यायचं आणि यामध्ये गरम पाणी टाकायचं आहे. तर इथे गरम पाण्याचं प्रमाण तुम्हाला रस्सा किती हवा त्यानुसार कमी जास्त ठेवू शकता. तर इथे मी जवळपास 2 ग्लास एवढं पाणी यामध्ये टाकलेलं आहे. पाणी टाकताना शक्यतो पाणी गरम करून टाकायचं, जेणेकरून रस्स्याला तर्री छान येते. पाणी आणि मसाले छान एकत्र करून घेतल्यानंतर गॅस सर्वात कमी करायचा आणि हा रस्सा असाच उकळत ठेवायचा. तर दुसऱ्या बाजूने आपलं बेसन पीठ सुद्धा मस्त मुरलेलं आहे. हे भिजवलेलं बेसन पीठ छान एकत्र करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता आधीपेक्षाही थोडंसं घट्ट सुद्धा झालेलं आहे. हे बेसन पीठ आपल्याला आपण भजी तेलामध्ये सोडतो अगदी त्याच पद्धतीने रस्स्यामध्ये सोडायचं आहे. इथे रस्स्याला सुद्धा छान उकळी येत आहे आणि गॅस आपल्याला कमीच ठेवायचा आहे. या रस्स्यामध्ये बेसन पिठाची भजी आपण सोडून घेऊ. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही याला चमच्याने सुद्धा या रस्स्यामध्ये सोडू शकता, जेणेकरून सर्व वड्यांचा आकार हा एकसारखा येणार. पण मी मुद्दामच याला थोडासा वेडावाकडा आकार दिलेला आहे. सर्व बेसन पिठाची भजी सोडून झालेली आहे आणि गॅस आता कमी ते मध्यम ठेवायचा आणि यावरती झाकण ठेवून जवळपास 2 मिनिट ही भाजी आपल्याला शिजवून घ्यायची आहे. भजी सोडून झाल्यानंतर याला अजिबात चमचा लावायचा नाही.
2 मिनिट झालेले आहेत, आपण झाकण काढून बघू. तुम्ही बघू शकता इथे रस्स्याला मस्त तर्री आलेली आहे आणि बेसन पिठाची ही भजी किंवा ह्या वड्या सुद्धा मस्त शिजलेल्या आहेत. भाजी शिजवून जवळपास 2 मिनिटच झालेले आहेत. ही भाजी अजून पण पूर्णपणे शिजलेली नाही आहे. भाजीची चव वाढवण्यासाठी यामध्ये पाव चमचा आपण चाट मसाला टाकून घेऊ. तुमच्याकडे चाट मसाला नसेल तर तुम्ही पाव चमचा आमचूर पावडर टाकू शकता किंवा ते सुद्धा नसेल तर थोडासा लिंबाचा रस सुद्धा पिळू शकता. चाट मसाला एकत्र करून झाल्यानंतर या भाजीवरती झाकण ठेवायचं आणि सर्वात कमी आचेवरती जवळपास 1 मिनिट ही भाजी शिजवून घ्यायची. इथे मी 1 मिनिट झाले भाजी शिजवून घेत आहे, तर झाकण काढून घेऊ. भाजी पूर्णपणे शिजली आहे, त्यामुळे मी लगेच गॅस बंद करून घेतला आणि या भाजीला तर्री सुद्धा तुम्ही बघू शकता मस्त आलेली आहे. आता सर्वात शेवटी यावरती बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आणि हलक्या हाताने भाजीमध्ये एकत्र करून घ्यायची. भाजी 5 मिनिटं थोडीशी थंडी झाल्यानंतर यावरती छान तरी येते आणि याचा रंग सुद्धा बदलते, तुम्ही बघू शकता. इथे भाजी हलकीशी थंड झालेली आहे आणि भाजीचा रंग सुद्धा मस्त बदललेला आहे आणि खूप सुंदर असा रंग आलेला आहे. रस्सा सुद्धा दाटसर झालेला आहे आणि तरी सुद्धा छान आलेली आहे. आपली ही मसालेदार बेसनची भाजी खाण्यासाठी तयार झालेली आहे. गरमागरम ही भाजी तुम्ही चपाती किंवा भाकरी बरोबर खाऊ शकता, खूप अप्रतिम लागते. आजच ही भाजी तुमच्या घरी तुम्ही करून बघा आणि मसालेदार ही भाजी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.